नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव. आपण पाहणार आहोत सहा ऑगस्ट रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण जर लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर मान्सूनची जी अक्षरेषा आहे ती अक्षरेषा जोधपूरच्या उत्तर भागापासून ग्वाल्हेर, अलाहाबाद, धनबाद या भागामध्ये सुद्धा स्थित आहे. मान्सूनची अक्षरेषा हळूहळू उत्तरेला सरकत आहे. याचबरोबर जो कमी दाबाचे क्षेत्र तयार झालं तर कमी दाबाचे क्षेत्र जैसलमेर, जोधपूर या भागामध्ये सध्या स्थित आहे. तर या भागामध्ये अतिशय मुसळधार पद्धतीचा पाऊस या ठिकाणी चोवीस तासामध्ये पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर ऑफशोअर ट्रफचा जर विचार केला, ऑफशोअर ट्रफ ही गुजरात दक्षिण भागापासून ते कन्याकुमारीपर्यंत असे विखुरलेली आहे. मात्र त्याचा जो प्रभाव आहे तो प्रभाव अत्यंत कमी झालेला आहे. त्यामुळे येणाऱ्या दोन ते तीन दिवसानंतर राज्यामध्ये पावसाचा खंड आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. चोवीस तासात आपण राज्यात पावसाचा खास विचार जर केला, सर्वप्रथम आपण जर vidharbha चा जर पाहिलं तर vidharbha तील गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूरचा दक्षिण भाग असेल, चंद्रपूर असेल, हा संपूर्ण भागामध्ये मध्यम काय भागामध्ये मुसळधार सध्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर वर्धाचा आष्टी, कारंजा, समुद्रपूर, हिंगणघाट याही भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर ज यवतमाळचं जर पाहिलं तर यवतमाळचं महागाव आणि उमरखेड हा दक्षिण भाग असेल, या भागामध्येही मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. उर्वरित संपूर्ण जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. काय भागामध्ये यवतमाळचा उत्तरेकडील भाग असेल, द्वारका, नेर, बाबुळगाव, कळंब, राळेगाव, याचबरोबर अमरावती संपूर्ण जिल्हा, वाशिम संपूर्ण जिल्हा, अकोला संपूर्ण जिल्हा आणि बुलढाणा संपूर्ण जिल्हा या भागामध्ये हलक्या पावसाची दाट शक्यता आहे. काय भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहू शकतं. याचबरोबर बार्शी टाकळी, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोला हा जो भाग आहे या भागामध्येही एक ते दोन ठिकाणी लाईट टू मॉडरेट हो rain होण्याची शक्यता आहे. काय आपण जर Marathwada चा जर विचार जर केला तर Marathwada तील जो ना नांदेडचा जो पश्चिमेला भाग सॉरी पूर्वेकडील भाग असेल, हदगाव, किनवट, भोकर, बिलोली, मुदखेड, देवरूख हा जो भाग असेल या भागामध्ये मध्यम काय भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर क नांदेड, कंधार या भागामध्ये मात्र हलक्या सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. हिंगोलीचा संपूर्ण जिल्हा, परभणी संपूर्ण जिल्हा, जालना संपूर्ण जिल्हा, छत्री संभाजीनगर, बीड आणि लातूर संपूर्ण जिल्हा या भागाचा विचार केला तर हलक्या सरी पाहायला मिळतील. विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस आहे. काही भागामध्येच पावसाची शक्यता आहे, मात्र काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर धाराशिवचा जर विचार केला, धाराशिवचा उमरगा, तुळजापूर या भागामध्ये मात्र जोरदार, काही भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. लाईट टू मॉडरेट rain ही होणार आहे. याचबरोबर उस्मानाबाद तालुका असेल, कळंब, भूम, परांडा या भागामध्ये मात्र फक्त ढगाळ वातावरण राहू शकतं. शक्यतो करून ते त्या ठिकाणी ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. खांद्याचा जर विचार जर केला, खानदेशमधील जळगावमधील पारोळा, अमळनेर, एरंडोल या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळू मिळू शकतात. तसेच एक ते दोन ठिकाणी जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच चाळीसगाव, भडगाव, पाचोरा, जामनेर, आदिलाबाद, रावेर, यावल, चोपडा हा जो उर्वरित संपूर्ण जिल्ह्याचा भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हा भाग जो आहे तो भाग बदलत पावसाची शक्यता आहे. याचबरोबर धुळ्याचा शिंदखेडा, शिरपूर तसेच धुळे हा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. उर्वरित संपूर्ण जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर एक ते दोन ठिकाणी ड्राय weather राहू शकतं व फक्त ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर नंदुरबारचा विचार केला, अक्कलकुवा, तळोदा, भडगाव हा उत्तरेकडील भाग असेल आणि नवापूर तालुका या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच नंदुरबार तालुका आणि शहादा या भागाचा विचार केला तर ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता जास्त आहे. याचबरोबर नाशिकचं जर पाहिलं तर नाशिकचा जो पश्चिमेकडील भाग असेल सरगणा, पेठ, नाशिक, इगतपुरी, दिंडोरी, कळवण हा जो भाग आहे या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर चांदवड, निफाड, येवला, नांदगाव, मालेगाव हा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळू शकते. याचबरोबर पश्चिम Maharashtra चा जर विचार जर केला, पश्चिम Maharashtra तील नगरमधील नेवासा, शेगाव, पाथर्डी, नगर, श्रीगोंदा, कर्जत हा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळू शकते. पाऊस हा विखुरलेल्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर राहुरी, श्रीरामपूर, कोपरगाव, अकोला या भागामध्ये ढगाळ वातावरण, संगमनेर तालुका जो मध्यवर्ती भाग आहे या भागामध्ये ड्राय weather राहण्याची सूर्य सूर्यदर्शनही त्या ठिकाणी होण्याची शक्यता जास्त आहे. पुण्याचं जर पाहिलं तर पुण्याचं शिरूर दोन याचबरोबर लो lonavala, खंडाळा तसेच वडगाव, पौंड या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर घोट, जुन्नर तसेच Pune शहर या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं व काही ठिकाणी लाईट rain पडण्याची शक्यता आहे. तसेच इंदापूर, बारामती आणि सासवड या भागाचं जर पाहिलं तर या ठिकाणी ड्राय weather शक्यतो राहण्याची शक्यता आहे. या ठिकाणीही सूर्यदर्शन उद्या होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर साताऱ्याचा जर विचार केला तर साताऱ्यातील महाबळेश्वर, मेढा, सातारा, पाटण व कराडचा काय भाग असेल या भागामध्ये तुरळक सरी पाहायला मिळू शकते. या एक ते दोन ठिकाणी जोरदार सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता जो घाटमाथ्याचा भाग आहे. याचबरोबर संपूर्ण सातारा जिल्हा म्हणजे शिरवळ, फलटण, दहिवडी, कोरेगाव, कराड व वडूज या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे व हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर सांगलीचं जर पाहिलं तर जतमधील जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये काही भागामध्ये जोरदार सरी एक ते दोन ठिकाणी पडण्याची शक्यता आहे. तसेच कवठेमहांकाळ, जत, आटपाडी, खानापूरचा जो उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर वाळवा, इस्लामपूर, मिरज या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. शिराळाचा जो पश्चिमेकडील भाग असेल या भागामध्ये जोरदार सरी अधूनमधून पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर कोल्हापूरचं जर पाहिलं तर कोल्हापूर घाटमाथ्याचा जो भाग आहे या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर गगनबावडा, राधानगरी, भुदरगड, आजरा या भागाचाही यामध्ये समावेश आहे. याचबरोबर कोल्हापूर, हातकणंगले, शिरोळ या भागाचं पाहिलं तर ढगाळ वातावरण राहू शकतं. पावसाची शक्यता फार कमी आहे, मात्र तुरळक स्वरूपाचा पाव स्वरूपाचा पाऊस आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याचबरोबर konkanचा जर विचार जर केला तर konkanचा जो दक्षिण भाग असेल म्हणजे जर सिंधुदुर्गचा जो देवगड, मालवण, वेंगुर्ला हा समुद्रकाठचा भाग आहे या भागामध्ये मॉडरेट राहणार आहे, म्हणजे जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल व जो घाटमाथा शेजारचा भाग आहे या भागामध्ये म मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर रत्नागिरीचं जर पाहिलं तर दापोली, मंडणगड, गुहागर, रत्नागिरी हा जो भा समुद्रकाठचा भाग आहे या भागामध्ये ही जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर रायगडचा जर विचार केला तर रायगडमधील अलिबाग, पेण, खालापूर, रोहा, माणगाव या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पद्धतीचा पाऊस पडण्याची शक्यता. याचबरोबर ठा ठाणे, Mumbai शहर शहर उपनगर, नवी Mumbai, कल्याण, याचबरोबर घनसोली, रबाळे या भागामध्येही लाईट टू मॉडरेट rain पडण्याची शक्यता आहे. काय भागामध्ये जोरदार सरी पा त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची. जर पालघरचं जर पाहिलं तर वाडा, वसई व मोखाडा या दक्षिण भागासह या भागामध्येही मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आतापर्यंत हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.